ग्रीन रुद्राक्ष ट्रस्टमध्ये आपलं स्वागत आहे.
जेव्हा आपण घर खरेदी करतो किंवा कुठलाही मोठा व्यवहार करतो, तेव्हा स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी हे शब्द सतत कानावर पडतात. पण याचा नेमका अर्थ काय असतो? चला, आज आपण ही जी काही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे ना, ते एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. म्हणजे पुढच्या वेळी कुठलाही मोठा व्यवहार करताना आपण अगदी तयार असू. कधी विचार केलाय का की एका साध्या कागदाच्या तुकड्याला इतकी कायदेशीर शक्ती कशी मिळते? कोणताही सौदा पक्का होण्यासाठी ही कायदेशीर ताकदच तर सगळ्यात महत्त्वाची असते. आणि बरोबर याच ठिकाणी स्टॅम्प ड्युटीचा खरा रोल सुरू होतो.
याचं उत्तर शोधायला आपल्याला इतिहासात डोकावावं लागेल. आश्चर्य वाटेल, पण या संकल्पनेची मुळं चक्क 1624 साली नेदरलँड्समध्ये लावण्यात आलेल्या एका करात सापडतात आणि तिथूनच ही कल्पना हळूहळू जगभर पसरली.
चला, आता या विषयात जरा खोलात जाऊया. सगळ्यात आधी हे समजून घेऊ की ही स्टॅम्प ड्युटी म्हणजे नेमकं काय आहे. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही आपल्या व्यवहाराच्या पुराव्याची किंमत आहे.
तर बघा, स्टॅम्प ड्युटी म्हणजे कायदेशीर दस्तऐवजांवर आकारला जाणारा एक प्रकारचा कर. या दस्तऐवजांना कायदेशीर भाषेत इन्स्ट्रुमेंट्स असं म्हणतात. हा कर राज्य सरकार गोळा करतं आणि एकदा का तो भरला की त्या कागदपत्राला कायदेशीर मान्यता मिळते. म्हणजेच तो कागद न्यायालयात पुरावा म्हणून सादर करता येतो.
इथे एक गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. स्टॅम्प ड्युटी ही थेट व्यवहारावर लागत नाही, तर तो व्यवहार कायदेशीररित्या सिद्ध करणाऱ्या त्या कागदावर, म्हणजे त्या इन्स्ट्रुमेंटवर लावली जाते. याचा अर्थ स्पष्ट आहे की केवळ तोंडी बोलण्याला नाही, तर लेखी दस्ताला हा कर लागतो. आता ही सगळी प्रक्रिया वाटते तितकी काही सोपी नाहीये. याच्यामागे एक मोठी सरकारी यंत्रणा काम करत असते. चला तर मग पाहूया, महाराष्ट्रासारख्या राज्यात ही सिस्टम नक्की चालवतं तरी कोण?
या चार्टकडे पाहिलं की या सिस्टमची विशालता लगेच लक्षात येते. सगळ्यात वरती आहेत धोरणं ठरवणारे मंत्री आणि त्यांच्या खाली अधिकाऱ्यांचे वेगवेगळे स्तर आहेत, जे ही संपूर्ण व्यवस्था अगदी सुरळीतपणे चालवतात. आपल्यासारख्या सामान्य नागरिकांसाठी यातले महत्त्वाचे टप्पे म्हणजे सर्वात वरती धोरण ठरवणारे कॅबिनेट मंत्री, त्यानंतर संपूर्ण विभागाचे प्रमुख म्हणजे नोंदणी महानिरीक्षक, ज्यांना IGR म्हणतात, मग जिल्हास्तरावर येतात सहजिल्हा निबंधक आणि सगळ्यात शेवटी जिथे आपलं थेट काम असतं ते म्हणजे सब रजिस्ट्रारचं ऑफिस.
ठीक आहे, पण आता प्रश्न येतो की स्टॅम्प ड्युटीची योग्य रक्कम ठरवायची कशी? कारण यात झालेली एक छोटीशी चूकसुद्धा मोठं नुकसान करू शकते. तर ऐका, सगळ्यात महत्त्वाचा नियम हा आहे, स्टॅम्प ड्युटी दोन रकमांवर अवलंबून असते. पहिली म्हणजे मोबदला रक्कम, जी आपण प्रत्यक्ष व्यवहार करताना कागदपत्रावर लिहितो आणि दुसरी म्हणजे बाजारमूल्य, जे सरकार दरवर्षी ठरवतं. कायदा असं सांगतो की या दोन्हीपैकी जी रक्कम जास्त असेल त्याच रक्कमेवर स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल.
आणि हो, ही रक्कम भरण्यासाठी आता पूर्वीसारखं स्टॅम्प पेपरच्या रांगेत उभं राहायची गरज नाही. महाराष्ट्रात आता ई पेमेंट, फ्रँकिंग किंवा अगदी डिमांड ड्राफ्टसारख्या आधुनिक आणि सोप्या पद्धती उपलब्ध आहेत.
पण समजा स्टॅम्प ड्युटी मोजताना काही चूक झाली तर काय होतं?
ही चूक खूप महागात पडू शकते आणि त्याचे परिणामही तितकेच गंभीर असतात. आता हे एक खरोखर उदाहरण बघा. एका डॉक्युमेंटचं वर्गीकरण चुकलं, म्हणजे त्याला विक्रीऐवजी विकास करार असं समजलं गेलं आणि याचा परिणाम काय झाला, तर सरकारचं तब्बल 1 कोटी 55 लाख रुपयांचं नुकसान झालं. विचार करा, एका छोट्याशा चुकीचा केवढा मोठा फटका बसला. आणि हे दुसरं उदाहरण तर तो नियम किती महत्त्वाचा आहे हेच दाखवून देतं. इथे प्रॉपर्टीचं सरकारी बाजारमूल्य जास्त होतं, पण तरीही कागदपत्रावर लिहिलेल्या कमी किमतीवर स्टॅम्प ड्युटी आकारली गेली. परिणाम, सरकारला तब्बल 2 कोटी 95 लाख रुपयांचा तोटा झाला. थांबा, स्टॅम्प ड्युटी भरली म्हणजे प्रक्रिया पूर्ण झाली असं नाही. यानंतरची सगळ्यात शेवटची आणि तितकीच महत्त्वाची पायरी आहे नोंदणी, म्हणजेच रजिस्ट्रेशन. नोंदणी म्हणजे आपण ज्या दस्तावर स्टॅम्प ड्युटी भरली आहे त्याची सरकारी दफ्तरात अधिकृतपणे नोंद करणं. यामुळे त्या व्यवहाराचं एक सार्वजनिक रेकॉर्ड तयार होतं, जे भविष्यात कधीही तपासता येतं आणि यामुळेच त्या दस्ताला कायदेशीररित्या पूर्णत्व मिळतं. भारतीय नोंदणी कायद्यानुसार काही कागदपत्रांची नोंदणी करणं हे ऑप्शनल नाही, तर बंधनकारक आहे. यामध्ये जमिनीच्या किंवा घराच्या खरेदी विक्रीचे व्यवहार, एक वर्षापेक्षा जास्त मुदतीचे भाडे करार, मालमत्तेचं बक्षीसपत्र आणि मालमत्ता हस्तांतरणाशी संबंधित पॉवर ऑफ अटॉर्नी यांचा समावेश होतो.
पूर्वीच्या त्या भौतिक स्टॅम्पपासून ते आजच्या सुरक्षित ऑनलाईन पावत्यांपर्यंत या संपूर्ण सिस्टमने खूप मोठा पल्ला गाठला आहे आणि ती अजूनही बदलत आहे. आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की भविष्यात आपल्या सगळ्यात महत्त्वाच्या व्यवहारांची सत्यता पडताळण्याची पद्धत कशी असेल?
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.